Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मानूर ग्रामपंचायतच्या ज्या बारा बारा पाड्यांपैकी अजून एका पाड्यावर आपण आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी देखील नागरिक जमा झालेले आहेत. त्यांच्या बहुतेक रेशन संदर्भात समस्या असाव्यात असं एकंदरीत अंदाज आहे. आपण अ, त्यांच्या मुख्य समस्या काय आहे ते जाणून घेणार आहोत. काय नाव दादा तुमचं?
सुनील मनीराम मोरे.
काय सांगाल, अ, कशा संदर्भात तुम्ही या ठिकाणी एकत्रित आला आहात, काय सांगशील?
आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला अ, रेशन दुकानदार महिने परत धान्य काही देत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
फुकटचा धान्य बी आम्हाला भेटत नाही आणि फुकटचा दिला तरी पैसे घेतो.
हं. दिला तरी पैसे देतो.
हा, दिला तरी पैसे घेतो.
किती महिन्यातून धान्य दिलं जातं?
तो जवळजवळ आम्हाला अ, दोन तीन महिन्यामध्ये एकदा देतो.
एकदा देतो. आता ह्या तुमच्या हातात पावती ही कोणी दिलेली?
हे त्यांनी दिलेलं आहे.
मग त्याच्यावर धान्य दिलं का?
नाही दिला ना अजून, दिलंच नाही.
त्याच्यावर धान्यच दिलं नाही, फक्त पावती दिली.
पावती दिली, पावती जर आज दिलीच तर कमीत कमी महिन्याला वीस दिवसाला धान्य देतो.
हं. देतो आणि ते पूर्ण देतो का जेवढं रेशन अं, कार्ड पूर्ण देत नाही?
पूर्ण देत नाही, पूर्ण देतच नाही.
हां, हां.
आणि आमचं म- म्हणणं असं आहे की आम्हाला चार पाच किलोमीटर किंवा सात आठ किलोमीटर चालावं लागतं.
हां, हां.
की पावसाचे काही म्हातारा आहेत, हं, जुवानपोर आहेत, ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्या जातात, म्हातारा काय करते, त्यांना जाता येत नाही ना.
हं. हं. मग तुमची काय मागणी आहे?
आमचं म्हणणं असे आहे की बारा पाड्यामधून पुडीचा पाडा, बिरदावण पाडा, जामून सोंडा आम्हाला ते जरी तिकून पिकअपमध्ये भरून आणतील ना, इथं वाटेल ते आम्हाला मान्य आहे.
हं. हं. इथं वाटप होणं गरजेचं.
इथं वाटप व्हायला पाहिजे बुवा.
तुम्ही म्हणता का दोन तीन महिन्यापासून आम्हाला अ, रेशन मिळत नाही, एकदाच देतो किंवा कधी देत नाही.
मिळत नाही. हा,
मग या संदर्भात तुम्ही तहसीलदार असतील, पुरवठा अधिकारी असतील, कोणाला सांगितलं का?
नाही, आम्ही फक्त काय आहे ते रेशन दुकानदारांना सांगतो आम्ही की जर तुला होत नाही तर मग आम्हाला सांगून दे, आम्ही कोणाला तरी सांगू अधिकारीला.
हम्म.
पण ते काय म्हण- म्हणतो की मी मी बरोबर करून देईल बुवा, पण ते त्यांच्यावरून काही होत नाही.
हम्म. काय प्रशासनाला काय विनंती कराल, तहसीलदारांना काय सांगाल?
त्यांना आम्ही काय सांगू की हे रेशन दुकानदाराला तुम्ही सांगा की आम्हाला प्रत्येक महिन्याला धान्य पाहिजे, पाच किलो असो या दहा किलो असो किंवा तीन किलो असो, आम्हाला भेटायला पाहिजे.
हम्म. जेवढा तुमच्या ही तुम्हाला पावती कधी दिलेली?
आम्हाला ही पावती तरी एखाद महिना झाले असेल.
हम्म.
त्यांच्यामुळं आम्हाला इथून जायला मग गडीपाड्यावर जाण्यासाठी इथून पाच किलोमीटर पण आम्हाला रेशनच भेटत नाही.
नाही, ही पावती तुला दिल्यानंतर अ, दुकानदाराने काय सांगितलं?
तर म्हणे तुम्ही गाडी काय ती येऊ राहिले म्हणे, आठ दिवसातील म्हणे, पण दिलंच नाही आमच्याला.
हम्म.
तो देतच नाही आमच्याला. महिन्याभरातून इथं चार महिने झाले तिथून आम्हाला रेशन वाटप केलं नाही.
अजून कोणा तुझ्याकडे कधी पावती दिली दादा तुला?
या महिन्याचे अकरा सात.
अकरा सातला पावती दिली आणि अ, धान्य दिलंच नाही का?
हो, नाही दिला.
त्यांनी पावती देताना काय सांगितलं तुम्हाला?
आठ दिवसात येईल, आठ किंवा पंधरा दिवसात येईल म्हणून.
मग अजून काही दिलंच नाही?
नाही दिलं.
नक्कीच या ठिकाणी अजून काही महिला भगिनी देखील आहेत, त्यांच्या देखील अडीअडचणी आपण जाणून घेणार आहोत. तुमचं काय नाव मावशी?
बाई.
रेशन संदर्भात तुम्ही दुकानदाराला काय सांगितलं? अधिकारी कोणी त्यांना सांगितलं का आम्हाला रेशन मिळत नाही?
नाही, त्याला नाही सांगेल, पण रेशन दुकानदारला सांगजो ना, त्याला सांगजो आम्हाला धान्य महिन्याला दे, तो महिन्याला देत नाही. तीन महिना किंवा चार महिना वय जातो देत.
तुमच्या घरात किती माणसं आहेत?
आमने घरात नऊ.
नऊ माणसं. मग किती धान्य देतो तुम्हाला?
किती? तीस किलो.
तीस किलो दे.
हा दिदा ते बी.
हा, एखाद्या वेळेस देतात ते.
हा, ना आता तर दीड वर्ष पै धान्य बंद आम्हाला.
तुम्हाला धान्यच नाही?
हा. काहीच.
पण मग त्याला सांगा सांगेल का तुम्ही काम ना कार्ड बंद व्हा, का बरं देत
सांगेल ना, पण मग तो काय काळजी घेत नाही.
हा, हा.
मग
आणि मला एक सांगा, सरकार फुक अन्न आनंदाचा शिधा, नागरिकांसाठी फुकटचं अन्नधान्य असं काही मिळेल का तुम्हाला?
फुकट ना धान्य देता तर तो पैसा घे.
म्हणजे त्याचेही पैसे घेतो?
हा, ते त्यांना पैसा घेतो. एखादी टाइमला दिदा दिदा फुकट ना, नाही मग प्रत्येक टाइम पैसाच देणं धान्य दे.
मग इकडं ग्रामसेवक असतील किंवा मग कळवणचे कोणी तहसीलदार वगैरे ते कोणी येतात का? आणि त्यांना कधी तुम्ही सांगितलं का?
ते काहीच सांगेल नाही आम्ही.
कोणी येतच नाही?
कोणी येतच नाही.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी धक्कादायक वास्तव समोर येत आहे. रेशन दुकानदार आपला मनमानी कारभार करताना दिसतो आहे. आताच आपण काही नागरिकांकडे पावत्या आहेत त्या जर बघितल्या तर या ठिकाणी त्या दुकानदारांनी अशा पावत्या त्यांना दिलेल्या आहेत, परंतु अजून देखील त्यांना धान्य मिळालेले नाही. आता आपल्या हातात जी पावती आहे ती गणेश गांगुर्डे, त्याच्या पावतीवर जी आहे ते सहा किलो गहू अशा अशा पद्धतीची पावती त्याला देण्यात आलेली आहे, परंतु अजून देखील त्यांना धान्य मिळालेले नाही. आणि या बारा पाड्यांपैकी एकच दुकान या ठिकाणी आहे आणि बारा पाड्यांचं अंतर जर बघितलं तर व्यापकता बघितली मोठी आहे. म्हणून या नागरिकांचं म्हणणं आहे का दोन तीन पाड्या मिळून आम्हाला रेशनची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी होते आहे. या मनमानी कार दुकानदाराच्या मनमानी कारभाराला तहसीलदारांचा जा चा वचक का नसावा, पुरवठा अधिकारी या ठिकाणी का लक्ष घालत नसावे हे देखील या निमित्ताने सरकारला सांगावं असं वाटतं. खरं तर आपण बघितलं नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणार घेताना आणि आरोग्यांना सुखसोयी देताना या ठिकाणी सरकार नेहमीच पुढे येतं. आनंदाचा शिधा असेल, मोफत अन्नधान्य या ठिकाणी वितरित होतं, परंतु ते नागरिकांपर्यंत का पोहोचत नाही हे देखील शासनाने बघावं. या ठिकाणचे जे तहसीलदार आहेत, सटाण्याचे तहसीलदार कैलास चावडे यांनी देखील या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं आणि या नागरिकांच्या ज्या हक्काचं रेशन आहे ते त्यांना मिळावं हीच मागणी या निमित्ताने या ठिकाणाहून होते आहे. येणाऱ्या काळामध्ये पुरवठा विभाग कशा पद्धतीने नागरिकांच्या रेशनच्या अडचणी सोडवतात हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.